नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan farm मध्ये सगळ्यांचं मित्रांनो हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण जे बंदिस्त शेड आहे, जे मुक्त संचार बंदिस्त अर्धवट बंदिस्त आहे संचारामध्ये आपण जे करतो कुक्कुटपालन, त्यावेळी मित्रांनो ही बघा भाजीपाला आपण त्यांना काल टाकला होता. आता सकाळची वेळ आहे, त्यांना आपण सोडण्यापूर्वी ही पत्रा घेतलेला आहे आणि आपण जी झाडू मारून घेतो त्यानंतर सुद्धा काही जी त्यांची जी सीट असते ती चिकटलेली असते जमिनीला आणि त्यामुळे काय होतं की ती घाण चिटकून असते. पण नंतर मग जेव्हा आपण खाद्य टाकतो त्यावेळेस ते टिपून टिपून खातेवेळी त्यांना ते त्यांच्या पोटामध्ये ही घाण जाऊ शकते, त्याला व्हायरस पसरू शकतो आणि जास्तीत जास्त कोंबड्या जास्तीत जास्त मॉर्टॅलिटी होण्याची शक्यता इथे असते. साफसफाई प्रॉपर न केल्यामुळे आणि साफसफाई चांगली न केल्यामुळे, वरचेवर केल्यामुळे जास्तीत जास्त घाण ही त्यांच्या पोटात जाण्याची शक्यता असते. आणि एवढीच साफसफाई जर आपण केली तर नाईन्टी नाईन पर्सेंट मरण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर एवढं केलं तर तुम्ही साफ ह्याच्यामध्ये आळस करू नका. हे साफसफाई महत्त्वाची. तुम्हाला वेळ लागला चालेल, त्यांना कमी वेळ सोडा, पण साफसफाईला जास्तीत जास्त वेळ द्या, जेणेकरून तुमचा कुक्कुटपालन व्यवसाय हा सक्सेसफुल होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट करून आता सांगा कसा वाटला व्हिडिओ. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.